आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. डाळिंब लिलाव आळेफाटा मार्केट, आळेफाटा येथील मे साई शंभो ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव पाहणार आहोत. पाहूयात काय होते आजचे dalibache बाजारभाव. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, शेतकऱ्यांना घर बसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे.
2000 रुपये, 51 रुपये, 2500 रुपये, 2600 रुपये, 2700 रुपये, 51 रुपये, 2800 रुपये, 2900 रुपये, 3000, 3051, 61, 71, 3100, 3100, 3200 रुपये, 3200, 3300 रुपये, 51 रुपये, 3400 रुपये, 51, 3500 रुपये, 3551, 61, 71, 3600, 3651, 61, 71, 3700 रुपये, 3710, 3720, 30, 40, 50, 60, 70, 3800 रुपये, 3810, 3820, 3900 रुपये, 3951 रुपये, पुरे 4000 रुपये, 4010 रुपये, 20 रुपये, 4141 रुपये, 4141 रुपये पप्पू.
51, 2500, 51, करा 2700, 51, 2800, करा 3000, 51, 3100, करा 3200, करा 3300, 51 करा 3400, करा 3500, 51, 3600, 51, करा 10 करा 20, 30, करा 3800, 10 करा 20, 30, 30, 51, 4000, 10 करा 20 करा 20. आपले 41 41
बोला 2000, 2051, 61, 71, 2100, 2200, 2300, 2400, 10 51, 2500, 11 51, 2600, 51, 2700, 51, 2800, 2900, 3000 रुपये, 3000 रुपये, 3000 रुपये पप्पू.
करा 2100, 2300, 2500, 2600, 2700, 51, 29, 3 लिहा
2000, 2000, 2010, 20, 30, 2100, 10 51, 2200, 2200, 2300, 11 51, 2400, 2410, 20, 30, 40, 50, 60, 70, 75, 2500 रुपये, 2500 रुपये, 2500 रुपये पप्पू.
करा 20, 21, करा 2300, 10 करा 2400, 10 कलर पुढे 2500, बोला 1000, 11, 11, 51, 61, 10, 1500 लिहा
1000, 1100, 1200, 1200, 1300, 10 51, 61, 71, 1400, 11 51, 1500, 1600, बोलून घे. 2000 रुपये, 2000, 2000, 2010, 2020, 2030, 2040, 2050, 60, 70, 75, 2100 रुपये, 2110,
6, 6, 10, 50, या 2100, नाही शेठ बस
2120, 2130, 2140, पुरे 2200 रुपये, 2200 रुपये, 2200 रुपये पप्पू.
बरं 30 करा जरा. बोला
बोला, बोलून घ्या.
600 रुपये, 700, 800, 11, 20, 50,
600 रुपये, 700 रुपये, 1000, 1010, 20, 30, 40, 50, 60, 70, 75, 1100, 10 51, 61, 71, 81, 1200, 51, 1300, 1351, 1400, 11 51, 1500, 10 51, 1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये पप्पू.
11, 61, या 1200, 12 10 झाले 1400, द्या या 1500, 10 घ्या.